आज खरं म्हणजे
आवाज
raj thackeray साहेबांनी मला जेवणाचं निमंत्रण दिलं होतं आणि त्यासाठी मी आलो होतो. खरं म्हणजे गेले काही दिवसापासून, म्हणजे निवडणुका झाल्यानंतर गेले 1-2 महिन्यापासूनच भेटायचं,
बस.
जेवायला या, एकत्र जेवूया आणि गप्पा मारूया,
आवाज कमी ठेवा ना.
अशा प्रकारचं आमचं सुरू होतं. आणि त्यामुळे मी आज आलो, सदिच्छा भेट होती आणि स्नेहभोजनही झालं, गप्पा गोष्टी झाल्या, बाळासाहेबांच्या अनेक आठवणींना उजाळाही दिला, बाळासाहेबांचे अनुभव, राजसाहेबांचे अनुभव, आम्ही तसे एकत्र काम केलेले लोक आणि कार्यकर्ते बाळासाहेबांचे, आणि त्यामुळे अनेक जुन्या गोष्टी निघाल्या, जुन्या आठवणी निघाल्या. विरोधकांना बघा, विरोधकांना चिंता करण्याचं काय कारण आहे? तसं बघायला गेलं तर raj thackeray आणि आम्ही काही असे लोकसभेमध्ये सोबत होते, ते मोदी साहेबांच्या सोबत होते, आणि तसं बघायला गेलं तर आमचे विचार मिळते जुळते आहेत.
नाही, हे नाही होत.
त्यामुळे विरोधकांना चिंता करण्याचं कारण काय? त्यांनी काम करावं. घरी बसून निवडणुका जिंकता येत नाही, त्याला काम करावं लागतं, फील्डवर उतरून काम करावं लागतं, लोकांमध्ये जाऊन काम करावं लागतं, लोकांशी संवाद साधावा लागतो, लोकांच्या अडचणी सोडवाव्या लागतात. ते आम्ही करतोय. त्यामुळे आम्हाला काही चिंता निवडणुकांची नाही.
साहेब,
काम करणाऱ्या माणसाला निवडणुकांची चिंता नसते. कधी निवडणुका लागल्या तरी सुद्धा आम्ही तयार आहोत.
माहीम विधानसभा मतदारसंघाची ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस कुठेतरी पोलिसांनी नाराजीचा पाहायला मिळाला.
कुठली काही आठवण जुनी निवडणुकीची आज नव्हती. फक्त केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या आठवणी आणि शिवसेनेच्या आपल्या पक्षातल्या ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यावर गप्पा, दुसरं काही नाही.